पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज चंद्रपूरमध्ये सभा होणार आहे आणि अवघे काही तास राहिलेले आहे या सभेच्या सुरुवातीसाठी. आणि आपण माझ्या मागे बघू शकतो, महाराष्ट्र पोलीस जी आहे पूर्णपणे तैनात झालेली आहे. हजारोंच्या संख्येने जे आहे महाराष्ट्र पोलीस या ठिकाणी तैनात होताना दिसत आहे. कुठलीही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होऊ नये यासाठी ही पोलीस इथे तैनात झालेली आहे. सोबतच बघायला गेलं तर बॉम्ब पथक देखील आहे, S R P F, C I S एफचे पण जवान या ठिकाणी तैनात झालेले आहे. हा जो प्रवेशद्वार तुम्ही बघता आहे, इथे एकीकडे काम सुद्धा सुरू आहे आणि पोलीसवाले सुद्धा उभे आहेत. हा मुख्य प्रवेशद्वार असणार आहे नागरिकांसाठी, म्हणजे जे मतदार राजा आहेत त्यांच्यासाठी या सभेस्थळीच्या ठिकाणी जाण्याकरिता. सोबतच बघायला गेलं तर आपण माझ्या या मागच्या बाजूला बघू शकतो की अजून महिला पोलीस देखील येत आहेत या ठिकाणी. आणि सोबतच हे प्रवेशद्वार असणार आहे. शासकीय कुठल्याही गाड्या असतील, पोलिसांच्या गाड्या असतील किंवा रुग्णवाहिका असतील, त्यासुद्धा या या ठिकाणी जे आहे चौकशी होत आहे. I D card प्रत्येकाचे तपासले जात आहेत, त्यानंतरच आतमध्ये सोडण्यात येत आहेत. बघायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः इथे येत आहेत, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र पोलिसांची सिस्टीम जी आहे अलर्टवर आहे, हाय अलर्टवर आहे. सोबतच बघायला गेलं तर आता नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी यायला सुरुवात होत आहे आणि सोबतच काही तासांमध्येच जी आहे सभेला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र पोलीस तैनात आहेत, एकीकडे ऊन सुद्धा आहे, ढगाळ वातावरण जे आहे सांगण्यात आलेलं होतं, काही अवकाळी पाऊस विदर्भामध्ये, नागपूरमध्ये, चंद्रपूरमध्ये होऊ शकतो, पण सध्याची स्थिती इकडे पाहता वारा सुरू आहे आणि सोबतच ऊन दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, चंद्रपूर.